नमस्कार दर्शक हो, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण उपस्थित आहोत नवी मुंबई शहरातील खांदेश्वर स्टेशन जवळ आणि या स्टेशन जवळील या मैदानामध्ये हे सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत. हा नित्यनियमाने हा कार्यक्रम यांचा चालू असतो. हे ज्येष्ठ नागरिक सर्व एकत्रित येऊन इथे शारीरिक व्यायाम करत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करतात आणि त्यांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी हा उपक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आपण या ज्येष्ठ नागरिक जे हे सर्व ग्रुप आहे यांच्याकडून माहिती घेऊयात, कशा पद्धतीने फिटनेस राहण्यासाठी हा व्यायाम केला जातो आणि या व्यायामामध्ये कशा पद्धतीने सहभाग घेतात हे आपण माहिती घेऊयात. दर्शको, आपल्यासोबत या ज्येष्ठ नागरिक ग्रुपला जे व्यायाम प्रशिक्षण देतात ते आपल्यासोबत आहेत काका. काका नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
हा जो आपण ग्रुप बनवलेला आहे याबद्दल आमच्या दर्शकांना थोडक्यात माहिती सांगा.
हो, हे सांगण्याची विशेष माहिती सांगण्याचं कारण असं की आमची मराठी मंडळी एक एक वेगवेगळा फिरत होता आणि त्यावेळी मला असं वाटलं की यांना खूप काय पडले, यांना ताण लागली किंवा यांना काही गरज पडली तर यांच्याजवळ कोण, यांना मदत कोण करणार, म्हणून मी प्रत्येकाला पकडून पकडून त्यांच्याबरोबर आम्ही संवाद केला आणि त्यांना यांची मूठ बांधली आणि नंतर हळूहळू व्यायामाला सुरुवात केली. नंतर आमचे बड्डे चालू केले. अशा रीतीनं स्टेप बाय स्टेप यांचं वाढवत गेलो एक्सरसाइज.
हा जो तुम्ही व्यायाम करत आहात याने कशा पद्धतीने तुम्हाला फायदा होतो?
हे शारीरिक, हे पहा, सायंटिफिक आम्ही व्यायाम करतो. व्यायाम आमचा साधा नाही आहे. ॲक्च्युली या नर्व वगैरे दाखवतात, कित्येक डॉक्टर दाखवतात की असं करा तसं करा, त्याच प्रकारचा व्यायाम आहे ते. तर ह्याची काही गोष्टी आहेत त्या दबल्या जात नाहीत. तुमचं रक्त ब्लड घेताना ज्या वेळेला नसा दाबतात किंवा असे मारायला सांगतात डॉक्टर, हातावर मारतात, आम्ही ते प्रत्यक्ष रोज करतो आणि त्यानुसार व्यायाम केल्यानं शारीरिक वेदना, शारीरिक त्रास, व्याधी दूर होते आणि माणूस फिटनेस स्वतःचं सांभाळतो.
आपल्यासोबत इथे किती लोक जोडली जातात रोज?
आमच्या ग्रुपमध्ये अशी, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला 96 माणसं आहेत, तशी आमची टोटल 151 माणसं आहेत. आणि आम्ही हा हॅपी हार्ट फाउंडेशनबरोबर आमचं कोलॅबोरेशन केल्यामुळं आमचे 460 मेंबर आहेत आणि हे सर्वजण इथं करीबन 60 माणसं व्यायाम करतात रेग्युलर आणि येणं जाणं लोकांचं असतं गावाला जाणं.
रोज हा दिनक्रम आपला चालू असतो, किती वेळ व्यायाम करता?
आम्ही 2 तास व्यायाम करतो. चालणं, वॉकिंग आमचं असतं. वॉकिंग नंतर आम्ही इथं थोड्या गप्पा मारतो, आपसामध्ये चर्चा करतो आणि त्याच्यानंतर आम्ही मग व्यायामाला सुरुवात करतो. टाळ्या वाजवणं 1751 कमीत कमी टाळ्या वाजवतो. त्याच्यामुळे ॲक्युप्रेशर पॉईंट आमचे दबले जातात 2000 पॉईंट आणि त्या नर्व क्लिअर होतात. त्यानंतर बाकीचा व्यायाम करतो. असा व्यायाम आमचा बरोबर पाऊण तास चालतो. आणि त्यानंतर आम्ही शिवघोषणा वगैरे देतो, लोकांशी काय चर्चा करतो, विश्वप्रार्थना घेतो आणि त्यानंतर आम्ही आमचं घरी जातो.
हे जे सर्व तुमचे मित्रमंडळी आहेत हे कुठून येतात रोज?
प्रत्येक माणूस असा एका ठिकाणचा नाही आहे. कामोठ्यामधले सर्व ठिकाणची लोक आहेत. सेक्टर 6पासून लोक येतात आणि आमच्या इथं 11, 12, 13 खांदेश्वर स्टेशन 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 25 सेक्टरपर्यंत लोक इथे येतात. 36चे लोक येतात.
किती वर्षापासून हा आपला उपक्रम चालू आहे?
हा तसं पाहिलं तर गठबंधन आमचं 17पासून चालू आहे. 18ला पेन्शनर ग्रुपचं व्हॉट्सअप चालू झालं आणि व्यायाम आमचा चालू झाला त्याला आता 5 वर्ष झाली. तर त्याच्यामध्ये लोक काही नवे येतात, काही फ्रेश असतात, काही जुने आहेत. तर जुने आमचे मेंबर आम्ही फाउंडेशन केलं होतं याचं, त्यावेळचे जुने आहेत करीबन 20 एक मेंबर आहेत, बाकी नवे जॉईन होत राहतात.
इथे येतात आपल्या मित्रमंडळींचा रिस्पॉन्स कसा असतो?
एकदम चांगला, एकदम चांगला. त्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला इथं गेलंच पाहिजे, इथं गेल्याशिवाय त्यांना करमत नाही आणि इथं गेल्याशिवाय त्यांना झोपसुद्धा येत नाही. त्यांचं म्हणजे स्वतःला फ्रेश, स्वतःला फिट आणि घरामध्ये त्यांचं स्वतःची तब्येत चांगली राहिल्यामुळं त्यांचा तर सन्मान वाढतो. आणि घरचेसुद्धा म्हणतात जावा तुमचा चालायचा टाईम झाला, जावा तुम्ही एक्सरसाइज करा, आज एक्सरसाइज का नाही केली. ते करतात, मनापासून करतात. आणि त्याच्यामुळं शारीरिक व्याधी ज्यांना पॅरालायसिस झालेला आहे, कुणाचा शोल्डर फ्रोझन शोल्डर झालेला आहे, टेनिस एल्बो झालेला आहे, हिप जॉईंट दुखतात, कंबर वगैरे दुखते, प्रत्येकाला प्रत्येक टाईपचा व्यायाम करून घेतला जातो. त्याच्यामुळं ह्यांचं फिटनेस चांगलं राहतं.
आपल्याला काही आपण मार्गदर्शन घेता का की योगा असेल किंवा इतर काही?
नाही नाही, मी मिलिटरीचा रिटायर आहे. मी फिटनेस टीचर होतो, त्यामध्ये भरपूर काही एक्सरसाइज केलेल्या आहेत. ऑल इंडिया चॅम्पियन होतो कुस्तीचा. आणि इथं सर्वांचा व्यायाम घेण्यामध्ये मला पण रस येतो, कारण लोक पण तेवढा रिस्पॉन्स देतात, त्यांचा प्रतिसाद चांगला.
शिकवता तुमचा स्वतःचा व्यायाम होतो?
माझा होतो 73चा मी आहे, माझं फिटनेस पहा.
नक्कीच तुमच्याकडे पाहून वाटत नाही तुमचं वय एवढं असेल.
हां, तर हे असेच सर्वजण आहेत, म्हणजे जो स्वतःला म्हणतो ना मला होणार नाही, ते सर्वच करतात आणि पूर्ण करतात.
इथे नित्यनियमाने येतात का सर्व?
नित्य नेमाने रेग्युलर. आणि बड्डे वगैरे साजरे होतात, आनंद उत्सव साजरा होतो, दसरा मेळावा तर आमचा जबरदस्त असतो.
तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता या माध्यमातून?
सांगेन आम्ही एक्सरसाइज करत राहा, व्यायाम करत राहा, आई वडिलांकडे पाहत राहा, त्यांचीसुद्धा काळजी घ्या, ते सुद्धा आपली जबाबदारी आहे. रिस्पॉन्स प्रत्येकाला दिला पाहिजे आणि तरच तुमचं जर ह्यांच्याकडं पाहिलं, या ज्येष्ठाकडून काही श्रेष्ठ मार्गदर्शन घेतलं तर तुमचं भविष्य चांगलंच घडणार आहे. हे सर्व हितचिंतक आहेत.
नक्कीच नक्कीच.
आपण जर पाहिलं इथे या मैदानामध्ये खांदेश्वरच्या इथे ज्येष्ठ नागरिकांचा जो जोश आहे तो कसा आहे, हाय आहे. आणि हा जोश पाहून मलाही कुठे राहवलं नाही, म्हणून मी यांच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे MAHASANGHARSH NEWS channel घेऊन. साहेब नमस्कार, तुमचं सर्व ज्येष्ठ नागरिकांचं MAHASANGHARSH NEWSमध्ये स्वागत आहे. आपला हा जो उपक्रम आहे अतिशय सुंदर असा उपक्रम आहे, नक्कीच आदर्श घेण्यासारखा आहे आमच्यासारख्या तरुणांनी पण. कशा पद्धतीने हे रोज तुमचं कार्य चालू असतं?
हे रोजचं कार्य आहे की प्रत्येकाचा आपला जोश महत्त्वाचा आहे. ते स्वतः म्हणतात की मला यायचंय, मला करायचंय, मी करणार आहे. आणि ह्या त्यांच्यामध्ये उत्कृष्ट भावना उज्ज्वलित असल्यामुळं ती आम्ही ज्योत प्रज्वलित ठेवतो, बाकी दुसरं काही करत नाही. प्रेरणा स्तोत्र जरूर आहे, फक्त त्यांनी ते उत्साहानं कार्य करावं हे आमचं उद्दिष्ट आहे.
तुमचं नाव सांगा सर.
बाळकृष्ण भाऊसाहेब शिंदे.
सर नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये स्वागत आहे. काय सांगाल आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय मोहोड आहे. मी टाटा हॉस्पिटलला सर्व्हिसला होतो. हा रिटायर झालो, 2 वर्ष झाले मला. आणि इथे मी 2 वर्षापासून यांच्याकडे जॉईन झालो इथे. आणि
कसं वाटतं इथे जॉईन झाल्यानंतर?
जॉईन झाल्यानंतर मी एकच सांगू इच्छितो की हा जो आमचा एवढा मोठा ग्रुप आहे, यांनी आम्हाला एवढी स्फूर्ती मिळते, एखादा तरुणाला लाजवेल अशी आम्हाला स्फूर्ती मिळते.
तेही निःशुल्क,
निशुल्क, आणि यासाठी कुठेही शुल्क नाही. आणि हा यांनी नाव दिलेलं आहे की हा सूक्ष्म व्यायाम आहे, पण ह्या वयात हा सूक्ष्म नाही, हा अति मोठा व्यायाम आहे आणि जोश आणणारा व्यायाम आहे तुमच्यासाठी.
म्हणजे जोश आणणारा. सर नमस्कार, आपलं नाव सांगा आणि ओळख सांगा आमच्या दर्शकांना.
नमस्कार. MAHASANGHARSH NEWSचं मी पहिलं स्वागत करीत आहे. MAHASANGHARSH NEWS. माझे नाव अरुण निवृत्ती काटकर. मी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, मुंबई, नवी मुंबई, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी आम्ही सन 2017पासून इथं सर्व आपण महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून सेवानिवृत्त तसेच काही सेवेवर असलेले हे आमचा स्वस्थ राहा, आरोग्य राहा,
फिट राहा,
फिट राहा हा आमचा फिट कट्टाच आहे एक प्रकारचा खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोरचा. या ठिकाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या कामोठे परिसरात आलेले सर्व सेवानिवृत्त बांधव सकाळ आणि संध्याकाळी या ठिकाणी हास्य, योगा, प्राणायाम सर्व वेगवेगळ्या प्रकारचे अगदी त्याचा आनंद घेतात.
वेगवेगळे एक्सरसाइज करत.
त्यामुळे आम्ही सर्व फिट आहे. आमचं आरोग्य सर्वांचं फिट राहावं. मैत्री आम्ही जपलेली आहे. इथं मित्रवाचं नातं जमलेलं आहे. या ठिकाणी आम्ही प्रत्येकाचा वाढदिवस केक कापून या ठिकाणी मोठ्या आनंदात साजरा करत असतो. वाढदिवस प्रत्येकाच्या
सर नमस्कार, आपलं नाव काय आणि आपण रिटायर आहात, काय सांगाल?
ती माझं नाव लेपाक्षप्पा गंगालपाडो. तो ये पेन्शन ग्रुपच्या योगाचं ते 2017पासून चालू आहे. मी 2 वर्ष झाला रिटायर. ते मी नंतर 2 वर्षाच्या नंतर मी इथे जॉईन केलं. तो मला असं वाटलं इथे एकदम भरपूर तो काहीतरी फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस हे सर्व इथे मिळणार. ते मी ते त्यांच्या जो याच्या जो लीडर असतात, त्यांच्या एक ऑर्गनायझर असतात बालासाहेब शिंदे साहेब, त्यांनी भरपूर मेहनत घेतो. नंतर सर्वांना मार्गदर्शन करतो. प्रत्येक वेळा तो काय पाहिजे, कशासाठी, आरोग्यासाठी सर्व मार्गदर्शन असतात. आम्ही तो त्याच्यानंतर दिवसामध्ये आम्ही मेडिकली ऑल वेसमध्ये फिट असतात, मेंटली, फिजिकली. ती मी नंतर जून 22ला तो आम्ही लॉमध्ये डिग्रीमध्ये ॲडमिशन घेतले. हे असं आम्ही स्वस्थ राहू. तो USमध्ये 80 वर्षामध्ये ते नोबल प्राईज घेतात. आम्ही 60 वर्षामध्ये हे काय करू शकता नाही. तर आम्हाला एवढा स्फूर्ती भेटले, हे इन्स्पिरेशन झाला. ते मुंबई युनिव्हर्सिटीला मी लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतला. तो CET करून इथे मी आता KLE law college Kalamboli कमोटेमध्ये मी ॲडमिशन घेतलं. ते आम्हाला भरपूर स्फूर्ती मिळते, एनर्जी मिळते. म्हणून आम्हाला सर्व प्रकारचे हे आदर्श बाकीला लोकांना पण पाहिजे असा आमचा विश्वास आहे. हे होईल असं सर्व टीमच्या आम्ही आभार मानतो. Thank you.
नक्कीच तुमच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे. आमच्यासारख्या तरुणांना एक रिटायर झाल्यानंतर सुद्धा पुढील शिक्षण चालू ठेवलेलं आहे आणि तुम्ही काही वर्षानंतर एक वकील होणार आहात. तुम्हाला महासंघर्ष न्यूजकडून शुभेच्छा. आपल्यासोबत या ग्रुपमध्ये सर्वात जास्त वय असलेले ज्येष्ठ नागरिक आहेत. काका, महासंघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव रामकिशन रंगनाथ नवले. मी एक शेतकरी आहे आणि 2011पासून मी सगळ्या लोकांमध्ये इथे जॉईन झालेलो आहे. अगदी वय माझं 76 चालू आहे.
वय काय आहे तुमचं? 76 वय आहे. रोज इथे व्यायाम करण्यासाठी तुम्ही येता?
डेली कोणी नाही आलं तरी मी असतो.
खूप छान. तुमच्याकडून खरंच प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि इतर तुमच्या वयाच्या तुमच्या बांधवांना काय सांगू इच्छिता?
काय नाही, आता सगळ्यांनी या अगदी ज्येष्ठ नागरिकाचं जे आयुष्य आहे ते अगदी फुल सगळ्या याच्यामध्ये अगदी जॉय करा.
हा व्यायाम करून रोज त्रास होतो का तुम्हाला?
नाही, नाही, नाही होत, त्रास नाही होत आणि काही
म्हणजे नाही केलं तर त्रास होतो.
<laughs> नाही केलं तर
हा, म्हणजे सवय लागलेली आहे याची.
सवय लागली.
सर नमस्कार, नाव काय आपलं?
माझं नाव बबन विठ्ठल आडोळे. मी मुंबई महानगरपालिकेमध्ये एक मुख्यलिपिक म्हणून काम करत होतो. सतत बैठे काम आणि बुद्धीचा जास्त वापर असल्यामुळे शरीरात अंगमेहनतीचं काम काय भेटत नाही. आम्ही 2019ला गिरनार पर्वतला गेलो होतो. जवळ 10,000 पायऱ्या आम्ही चढलो आणि तिकडून आल्यानंतर मला थोडं एक्झर्शन झालं. नंतर मी इकडे आल्यानंतर हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागलं. आमची मोठी ट्रिप होती. ट्रिप आटोपून आल्यानंतर मी ॲडमिट झालो तर मला ब्लॉकेज निघाले. त्याच्यानंतर 2001ला 19ला माझी एन्जिओग्राफी झाली. 5-6 ब्लॉक दाखवले, 80-90%, 60-70 असे बरेचसे होते 5-6 ब्लॉक. त्याच्यानंतर 2021ला परत एन्जिओग्राफी केली, तेव्हाही ब्लॉक दाखवले, एक 100% झाला. नंतर आता मी 2023ला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक 100% झाल्यामुळे मी त्याचं ऑपरेशन एन्जिओप्लास्टी केली. परंतु मी जेव्हापासून या ग्रुपमध्ये जॉईन झालो, इथला व्यायाम आणि शारीरिक मेहनत म्हणजे व्यायामाची मेहनत, त्यामुळे मला आता एकदम फिट वाटते. आता 15 दिवसात मी डॉक्टरांची भेट घेतली आणि डॉक्टरांनी मला असा रिपोर्ट दिला आहे की तुम्ही 25 वर्षाच्या मुलासारखे फिट आहात.
अरे वा वा, खूप छान.
अभिनंदन या सगळ्या ग्रुपचं, आमच्या शिंदे साहेबांचं आणि सगळ्या ग्रुपचं अभिनंदन करतो.
तुमच्या वतीने अभिनंदन करतात. काका, नाव काय आपलं आणि थोडक्यात आमच्या दर्शकांना सांगा.
MAHASANGHARSH NEWSचे आभार मानतो मी. माझं नाव श्री शांताराम मुरलीधर चौगुले. मी मुंबई रेल्वे जिल्ह्यातून 2022ला रिटायर झालेलो आहे. हा ग्रुप 2017पासून सुरू आहे. त्याच्यामध्ये मी ऑन ड्युटी असतानासुद्धा आधीमध्ये विकली ऑफच्या वेळेला यायचो आणि इथे या ग्रुपमध्ये एक्सरसाइज वगैरे करायचा. हा ग्रुप एक नंबरचा ग्रुप असून इथे शारीरिक आणि मानसिक तणाव कमी होतो आणि प्रफुल्लित वाटतं. इथं स्वयंस्फूर्तीने सगळे आपले सभासद येत असतात आणि आनंद घेत असतात.
काका नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये स्वागत आहे. काय नाव आपलं?
माझं नाव जनार्दन हिरा पाटील. मी
बरं, एक सांगा मला, इथे आपण सगळेजण येता तर व्यसन, तंबाखू, गुटखा हे असतंच बऱ्यापैकी पाहिले तर, तर काय सांगाल, व्यसन सुटतं का इथे आल्यावर?
तो आमच्या ग्रुपमध्ये पान तंबाखू खाणारे कुणी नाही, जे होते त्यांना आम्ही सोडायला लावलं आणि त्यांनी सोडलेलं आहे आणि त्यांना फार फिटनेस पण चांगलं, स्वस्थ रहो, मस्त रहो, खुश रहो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आमचे जे ॲडमिन आहेत बाळकृष्ण भाऊसाहेब शिंदे यांनी आम्हाला एकोपा का ठेवला आहे? आमच्या इथं ग्रुपमध्ये पीला फार महत्त्व आहे. पी म्हणजे पेन्शन विचारायची नाही, प्रॉपर्टी विचारायची नाही, नो पॉलिटिक्स. या पीला फार महत्त्व आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व एकोप्याने राहतो, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, काय नाही, आणि फार आनंदाने राहतो. आणि फार इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले विचिता बरू कलियासी आला.
खूप छान. माझ्या अंगावरती शहारे आले तुमच्या ह्या सांगण्यावरून. काका नमस्कार, काय नाव आपलं?
मी प्रभाकर अडेकर, मी BRC म्हणून चीफ इंजिनियर म्हणून रिटायर झालेलो आहो. मी इथे 20 साली आलो. आल्यानंतर मी यांचा योगा जॉईन केला. आता मला असं वाटतं की मी आता अजूनही पण तरुण आहो. हा, म्हणजे मी रिटायर झालेलो नाही आणि योगामुळे मला फार फायदा झालेला आहे.
संदीप तारी, कामाठी येथील रहिवासी आहे. मी हा ग्रुप जॉईन करून जवळजवळ 3 महिनेच मला झाले. मला सिंग साहेबांनी जॉईन केलं. जॉईन केल्यापासून माझा अनुभव असा आहे की संध्याकाळी मी 5:45ला इकडे येतो. 5:45 वाजल्यापासून ते 6:45पर्यंत हा एक्सरसाइज जो होतो तो एक्सरसाइज फार मोठा छान आहे आणि असा एक्सरसाइज मी अजूनपर्यंत पाहिला नव्हता. आणि माझं वय आहे, मी 52 वर्षाचा आहे, पण माझा अजून 8 वर्ष सर्व्हिस बाकी आहे.
वय काय तुमचं?
मी नेव्हल डॉकमध्ये अजून सेवारत आहे आणि मला असं वाटत नाही की मी 52 वर्षाचा आहे, कारण त्यामध्ये मला तुमच्याबरोबर राहून मला एवढा आनंद वाटतो. एक्सरसाइज.